नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. मित्र हो, आज आपण चर्चा करणार आहोत आज दिवसभर झालेल्या मतदानाची आणि त्याहीपेक्षा अधिक एक्झिट पोलच्या काही आकड्यांची. तुमच्याप्रमाणे माझ्याही मनात उत्सुकता आहे की ही विधानसभा निवडणूक कोण जिंकणार आहे. महाविकास आघाडी पुढे आहे, जिंकू शकेल. त्यामुळे आज आता नेमकं काय होतंय, एक्झिट पोल काय सांगतायत याविषयी उत्सुकता आहे. एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, एकच इशारा देतो की एक्झिट पोल म्हणजे निवडणुकीचे निकाल नव्हेत हे लक्षात घ्या. एक्झिट पोल हे विविध संस्थांनी केलेले असतात. ते हरियाणाप्रमाणे पूर्णपणे चुकूसुद्धा शकतात किंवा बरोबरही येऊ शकतात. एक्झिट पोलचं सॅम्पल किती योग्य आहे, ते प्रातिनिधिक आहे का? नंबर दोन, एक्झिट पोलमध्ये ज्या लोकांनी सहभाग घेतला आहे ते खरी उत्तरं देत आहेत का? अशा अनेक गोष्टी या एक्झिट पोलच्या खरेपणाविषयी किंवा बरोबर येण्याविषयी काही सांगून जातात, त्यावर अवलंबून असतात. त्यामुळे आज मी जो बोलणार आहे, पहिल्यांदा तुम्हाला एक एक्झिट पोल सांगणार आहे आणि नंतर मग दिवसभराच्या घट घटनांविषयी बोलणार आहे. कारण मतदान ज्या प्रकारे होत होतं त्यावरून महाविकास आघाडीला अनुकूल परिस्थिती आहे हे हळूहळू स्पष्ट होत होतं. माझ्या अनुभवाने मी सांगतो, ज्या विभागात मतदान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे, ज्या विभागात लोकांनी भरभरून मतं दिलेली आहेत, त्या विभागात महाविकास आघाडीची बाजू मजबूत असणार हे वाटत होतं. आणि जो एक्झिट पोल आलेला आहे तो पहिलाच एक्झिट पोल आहे, एकच एक्झिट पोल आहे. चार पाच एक्झिट पोल येतील, त्यांचंही विश्लेषण मी करीन. आज या पहिल्या एक्झिट पोलचं विश्लेषण करतोय, रात्री उशिरा इतर एक्झिट पोलचं विश्लेषण करीन आणि एक्झिट पोलवर विश्वास ठेवायचा का हे तुम्हाला सांगेन. पण आता आपण सुरुवात करूया जो उत्सुकतेचा मुद्दा आहे त्यापासून. महाराष्ट्रात या विधानसभा निवडणुकीमध्ये कोण जिंकणार आहे याचा पहिला अंदाज हा इलेक्टोरल एज नावाच्या संस्थेने वर्तवलेला आहे. तुम्हाला लक्षात असेल तर इलेक्टोरल एज या संस्थेने आधी या निवडणुकीचा सर्वेही केला होता आणि त्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला एकशे सत्तावन्न जागा मिळतील असा अंदाज त्यांनी वर्तवला होता. मी दोन वेळेला हा अंदाज तुम्हाला सांगितला होता. आजचा त्यांचा एक्झिट पोल काय आहे बघूया.
आजच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला एकशे पन्नास जागा मिळणार आहेत. पुन्हा लक्षात घ्या, महाविकास आघाडीला एकशे पन्नास जागा मिळणार आहेत, म्हणजे महाविकास आघाडीला बहुमताची जी जो आकडा आहे बहुमताचा एकशे पंचेचाळीस तो पार करणं शक्य होणार आहे. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सरकार बनवू शकते, वेगळं काही घडलं न नाही तर, असं या सर्वेवरून दिसतोय. महाविकास आघाडीला एकशे पन्नास जागा हा सर्वे दाखवतोय आणि महायुतीला एकशे अठरा जागा हा सर्वे दाखवतोय. आता महाविकास आघाडीतले पक्ष आणि महायुतीतले पक्ष यांना किती जागा मिळत आहेत त्याचा अंदाज बघूया आपण. महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षाला साठ टक्के साठ जागा मिळणार आहेत, माफ करा, काँग्रेस पक्षाला साठ जागा मिळू शकतात असा हा सर्वे सांगतो. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सेहेचाळीस जागा, काँग्रेसला साठ जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सेहेचाळीस जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चव्वेचाळीस जागा. म्हणजे बघा, साठ अधिक सेहेचाळीस अधिक चव्वेचाळीस म्हणजे बरोबर एकशे पन्नास जागा होतात. महाविकास आघाडीला एकशे पन्नास जागा मिळतील असा या सर्वेचा अंदाज आहे. आता महायुतीतल्या पक्षांना किती जागा मिळतील बघा. महायुतीतल्या भाजपला सर्वाधिक जागा मिळतील म्हणजे अठ्ठ्याहत्तर जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो. नंबर दोन, शिंदे यांच्या शिवसेनेला सव्वीस जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चौदा जागा मिळतील, म्हणजे अठ्ठ्याहत्तर अधिक सव्वीस अधिक चौदा एकशे अठरा जागा, टोटल एकशे अठरा जागा होतात. पुन्हा एकदा ऐका, महायुतीमधल्या भाजपला अठ्ठ्याहत्तर जागा, महायुतीतल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सव्वीस जागा आणि अजित पवारांना फक्त चौदा जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो. इतरांना म्हणजे अपक्ष आणि बंडखोरांना वीस जागा हा सर्वे देतो. आता टक्केवारी बघूया, किती टक्के मतं मिळतील प्रत्येक पक्षाला. यामध्ये भाजपला अठ्ठ्याहत्तर जागा मिळणार आहेत असा हा सर्वे सांगतो. तुम्हाला लक्षात असेल तर भाजपने दीडशेपेक्षा जास्त जागा लढल्या होत्या. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या यादीतल्या पंधरा एक जागा भाजपचेच उमेदवार होते, म्हणजे एकशे पन्नास अधिक पंधरा एकशे पासष्ट धरा, आणि अजित पवार यांच्या यादीतले पाच एक उमेदवार भाजपचेच होते, म्हणजे एकशे पासष्ट अधिक पाच एकशे सत्तर जागा. एकशे सत्तर जागा लढवून भारतीय जनता पक्षाला अठ्ठ्याहत्तर जागा मिळणार आहेत. गेल्या वेळेला भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या होत्या दोन हजार एकोणीसला, त्या तुलनेत भाजपच्या जागा किती कमी झाल्या आहेत बघा. भाजपला अठ्ठ्याहत्तर जागा, त्यांना मतं मिळत आहेत चोवीस टक्के मतं. भाजपची मतं साधारणपणे सव्वीस ते तीस टक्क्याच्या दरम्यान असतात, ती मतं सुद्धा यावेळेला कमी होत आहेत. काँग्रेसला साठ जागा आणि सतरा टक्के मतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सेहेचाळीस जागा आणि चौदा टक्के मतं, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चव्वेचाळीस जागा आणि पंधरा टक्के मतं, शिंदेच्या शिवसेनेला सव्वीस जागा आणि दहा टक्के मतं, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चौदा जागा आणि सहा टक्के मतं, अपक्षांना वीस जागा आणि चौदा टक्के मतं. लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष हा या विधानसभेतला सर्वात मोठा पक्ष असेल असा हा सर्वे सांगतोय, अठ्ठ्याहत्तर जागा. आता उशिरा जॉईन झालेल्यांसाठी मी पुन्हा एकदा हा सर्वे सांगतोय. महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात बनू शकेल असा या सर्वेचा अंदाज आहे. महाविकास आघाडीला एकशे पन्नास जागा मिळतील, महायुतीला एकशे अठरा जागा. महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षाला साठ जागा, शरद पवारांना सेहेचाळीस जागा, उद्धव ठाकरेंना चव्वेचाळीस जागा मिळतील असा अंदाज हा सर्वे व्यक्त करतो. महायुतीला एकशे अठरा जागा, महायुतीतल्या भाजपला अठ्ठ्याहत्तर जागा, महायुतीतल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सव्वीस जागा आणि अजित पवारांना चौदा जागा मिळतील असा हा सर्वे सांगतो. म्हणजे एकूण महाविकास आघाडी एकशे पन्नास जागांवर पोचेल आणि महायुती एकशे अठरा जागांवर रखडेल असा या सर्वेचा अंदाज आहे. हा इलेक्टोरल एज या संस्थेचा सर्वे आहे. एक्झिट सर्वे म्हणण्यापेक्षा एक्झिट पोल आहे, लक्षात घ्या. हा सर्वे नाही, हा एक्झिट पोल आहे. आपण सर्वे आणि एक्झिट पोलमधला फरक लक्षात घ्यायला पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, सर्वे हा मतदानापूर्वी केला जातो लोकांशी बोलून. एक्झिट पोल हा मत देऊन बूथमधून जे लोक बाहेर पडतायत त्यांच्याशी बोलून केला जातो. एक्झिट पोल करणं हे जिकरीचं काम असतं, कारण लोकांनी खरं सांगायला हवं तर एक्झिट पोल बरोबर येऊ शकतो. आपण बघूया तेवीस तारखेला हा सर्वे खरा ठरतो का. पण महाविकास आघाडीचं सरकार बनू शकतं अशी बातमी या सर्वेने महाविकास आघाडीच्या समर्थकांसाठी दिलेली आहे. त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आता इतर सर्वेमध्ये काय दिसतं हे आपण रात्रीपर्यंत बघूया. पण मित्र हो, मला या सर्वेचं अजिबात आश्चर्य वाटलेलं नाही आहे, लक्षात घ्या. याचं कारण महाविकास आघाडी सातत्याने पुढे आहे असा अंदाज होता. अनेक पत्रकार आले, फिरले, काही जण हेलिकॉप्टरमधून फिरले, काही जण कंपनीच्या गाड्या घेऊन फिरले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की महायुती पुढे जाते, महायुती काही ठिकाणी प्रबळ बनते. पण या सर्वेवरून तरी असं दिसतंय की महाविकास आघाडीची आघाडी तोडायला महायुतीला शक्य झालेलं नाहीये. लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांसाठी असलेली कर्जमाफी वगैरे, म्हणजे शेतकऱ्यांना वीज माफी, कर्जमाफी नाही दिली होती शिंदे सरकारने, इतर अनेक योजनांचा वर्षाव केला होता, तरीसुद्धा या सर्वेनुसार या महायुतीच्या सरकारला महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारलेलं आहे. आणि महाविकास आघाडीचा फायदा आहे, महाविकास आघाडी पुढे आहे, त्यांची सरशी आहे असं सकाळपासून जे मतदान होत आहे त्यावरूनच दिसत होतं. मी तो अंदाज आधी व्यक्त करणार होतो, तेवढ्यात हा सर्वे आलेला आहे. काय दिसत होतं मी तुम्हाला सांगतो. सर्वसाधारणपणे असं मानलं जातं की जेव्हा मोठ्या प्रमाणावर मतदान होतं, मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर पडतात, तेव्हा त्यांना परिवर्तन हवं असतं. शरद पवार पहिल्यापासून सांगत होते की महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे, मला लोकभावना ती दिसते. ती परिवर्तनाची भावना आज मतदारांमध्ये सुद्धा दिसत होती. मी तुम्हाला मतदानाचे काही आकडेच देणार आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की कशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये बदल हवा ही भावना अतिशय मजबूत होती. इलेक्ट्रोलेजच्या सर्वेने आपल्याला दाखवलेलंच आहे की लोक कसा बदल करू इच्छित आहेत. पण आपण जर मतदानाचे आकडे बघितले, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दोन दोन तासांनी मतदानाचे आकडे मतदान अधिकारी देत होते. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाराष्ट्रात अठ्ठावन्न टक्क्याहून अधिक मतदान झालेलं आहे. शेवटचा तास आणि करेक्टेड मतदान असं लक्षात घेतलं तर हे मतदान एकसष्ट टक्क्याच्या घरात जाऊ शकतं असं मी तुम्हाला अनुभवाने सांगतो. नंतर निवडणूक आयोगाकडून सुधारित आकडे येतात, करेक्टेड फिगर्स येतात. अठ्ठावन्न टक्क्यामध्ये दोन तीन टक्क्याची भर पडणं ही काय मोठी आश्चर्यकारक गोष्ट नाही. त्यामुळे हे मतदान साठ ते एकसष्ट टक्के असू शकतं. कशावरून अंदाज झाला की महाविकास आघाडीची सरशी आहे हे मी तुम्हाला सांगतो. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये विदर्भात आघाडी मिळाली होती, मराठवाड्यात आघाडी मिळाली होती, पश्चिम महाराष्ट्रात आघाडी मिळाली होती आणि एकूण तीस अधिक एक अशा एकतीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या. यावेळेला तुम्ही मतदान कसं होतं पाहिलं तर सगळ्यात जास्त मतदान हे आदिवासी पट्ट्यामध्ये झालेलं आहे, लक्षात घ्या. गडचिरोली असो, गोंदिया असो किंवा अगदी उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार असो, या सर्व आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर म्हणजे विक्रमी मतदान झालेलं आहे. गडचिरोलीला सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. गडचिरोली हा आदिवासी भाग आहे, हा मागास भाग आहे असं मानलं जातं, पण या मागास भागातल्या आदिवासींनी सगळ्यात जास्त मतदान करून आपण लोकशाहीचे रक्षक आहोत हे दाखवून दिलं आहे. गडचिरोलीला आज एकोणसत्तर पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. या उलट मुंबईसारख्या शहरामध्ये एकोणपन्नास टक्के मतदान झालंय, पुण्यामध्ये चोपन्न टक्के मतदान झालंय. म्हणजे शहरी भागातल्या लोकांपेक्षा आदिवासी भागामध्ये लोकशाहीविषयीची, मतदानाविषयीची जागृती अधिक आहे असा निष्कर्ष काढावा लागतो. मित्रो, सकाळपासून गडचिरोलीने आघाडी घेतली होती. गडचिरोली पाठोपाठ तुम्हाला सांगतो, गडचिरोलीला एकोणसत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के, गोंदियामध्ये पासष्ट पूर्णांक शून्य नऊ टक्के मतदान झालंय. गोंदियात सुद्धा गडचिरोलीनंतर पासष्ट टक्के मतदान झालंय. भंडारा, विदर्भामध्येच भंडारा पासष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान, हे हायेस्ट मतदान आहे महाराष्ट्रातलं, हे लक्षात ठेवा. चंद्रपूर चौसष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के, वर्धा त्रेसष्ट पूर्णांक पन्नास टक्के, यवतमाळ एकसष्ट पूर्णांक बावीस टक्के. आणि या तुलनेत नागपूरच्या शहरी भागामध्ये फक्त पंचावन्न छप्पन टक्के मतदान झालेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे विदर्भाचा जो ग्रामीण भाग आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर येऊन त्यांनी मतदान केलेलं आहे आणि ही परिस्थिती महाविकास आघाडीला अनुकूल मा अनुकूल मानली जाते. त्यामुळे इलेक्टोरल एजच्या सर्वेने यावर शिक्कामोर्तब केलं आहे. पण इलेक्टोरल एजचा सर्वे जरी आला नसता तरी मी तुम्हाला हेच सांगितलं असतं की महाविकास आघाडीची सरशी झालेली आहे, महायुती मागे पडलेली आहे. विदर्भाच्या ज्या भागामध्ये सोयाबीन शेतकरी चिडलेला होता, ज्या भागामध्ये आदिवासींना आपल्याला काहीतरी बदल पाहिजे, आपल्या मागण्या महायुती सरकार मान्य करत नाही असं वाटत होतं लोकसभेला वेळा लोकसभेच्या वेळेला सुद्धा, त्याच आदिवासींनी आत्तासुद्धा परिवर्तनासाठी मत मतदान केलेलं दिसतंय. विदर्भाप्रमाणेच मराठवाडा, मराठवाड्यात सगळ्यात मोठा मुद्दा होता मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा. लोकसभेच्या वेळी मराठवाड्यामध्ये फक्त एक जागा महायुतीला मिळाली होती आणि ते सुद्धा शिंदे यांच्या शिवसेनेला. मराठवाड्यामध्ये सुद्धा मतदान किती झालंय बघा. संभाजीनगर साठ पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, जालना चौसष्ट पूर्णांक सतरा टक्के, परभणी बासष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, नांदेडला कमी झालेलं आहे पंचावन्न टक्के मतदान आहे, हिंगोली एकसष्ट टक्के, बीड साठ पूर्णांक बासष्ट टक्के. म्हणजे मराठवाड्यात सुद्धा सुद्धा मतदार शहरी भाग भागापेक्षा पुणे, मुंबई या नाशिक या शहरी भागापेक्षा अधिक संख्येने बाहेर आलेला दिसतोय. मनोज जरांगे पाटील यांनी आज सकाळी आणि काल एक आवाहन केलं होतं आणि त्यांचा राग उघडपणे भाजप विरुद्ध होता. त्यांचा राग शिंदेंविरुद्ध सुद्धा नव्हता, भाजप विरुद्ध होता आणि भाजपच्या उमेदवारांना पाडा असं त्यांचं आवाहन होतं. मराठा मतदार जे मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक आहे ते मोठ्या संख्येने बाहेर पडले असावेत अशी शक्यता आहे. सोयाबीन शेतकरी लातूर, नांदेड या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. सोयाबीन शेतकऱ्यांच्या असंतोषाची भर या मराठा आरक्षणाविषयीची आरक्षण न मिळाल्याविषयीची जी चीड मराठा समाजाच्या मनात आहे त्यामध्ये शेतकऱ्यांच्या असंतोषाची भर पडलेली दिसते. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. अहमदनगर पूर्वीचं म्हणजे आताचं अहिल्यानगर एकसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के, कोल्हापूर सदुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के, कोल्हापूरला सुद्धा सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. म्हणजे गडचिरोलीला एकोणसत्तर टक्के आणि कोल्हापूरला सदुसष्ट टक्के. कोल्हापूरमध्ये परिवर्तनाचं वारं मोठ्या प्रमाणावर घोंगावत आहे असं मला वाटतंय, असा माझा अंदाज आहे. त्यामुळे कोल्हापूरला गडचिरोलीनंतर म्हणजे सदुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे, साताऱ्याला चौसष्ट टक्के, सांगलीला त्रेसष्ट टक्के आणि सोलापूरला सदुसष्ट टक्के. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा परिवर्तनाचा संदेश घुमतोय, निनादतोय असं मला वाटतं. हा इलेक्ट्रोलेजचा जो सर्वे आलेला आहे त्या सर्वेशी मेळ खाणारे हे मतदानाचे आकडे आहेत, ते लक्षात घ्या. मला फक्त आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटलेलं आहे, कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत कोकणामध्ये प्रस्थापितांनाच मतदान झालं होतं, प्रस्थापित सरकारला मतदान झालं होतं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला फारसं यश मिळालं नव्हतं. पण यावेळेला कोकणातले आकडे बघा, रायगडमध्ये एकसष्ट टक्के मतदान आहे, रत्नागिरीमध्ये साठ पूर्णांक पस्तीस टक्के आणि सिंधुदुर्गमध्ये बासष्ट पूर्णांक शून्य सहा टक्के. आता एवढं मतदान होणं ही जर परिवर्तनाची नांदी असेल तर कोकणामध्ये सुद्धा यावेळेला लोकसभेपेक्षा वेगळा निकाल लागू शकतो, म्हणजे महायुतीचे उमेदवार पराभूत होऊ शकतात. नारायण राणे यांची दोन्ही मुलं, आता त्यांना मुलं म्हणायची की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण त्यांचे दोन दोन दोन्ही तरुण मुलं उभी आहेत तिथे आणि त्यापैकी कोण निवडून येणार आणि कोण पडणार हा उत्सुकतेचा विषय आहे. मला असं वाटतं नारायण राणे यांच्या कुटुंबापैकी एक जण आमदार होईल, दुसरा पडेल असा अंदाज आहे. बघूया खरं काय होतंय, खोटं काय होतंय. पण कोकणातला ट्रेंड वेगळा दिसतोय, लोकसभेपेक्षा कोकणामध्ये खूप मोठं मतदान झालेलं दिसतंय. मित्रो, मतदानाचे हे आकडे सांगितले आणि ते कसे महाविकास आघाडीच्या सोयीचे आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा, गद्दारीचा मुद्दा असो, उद्योग गुजरातला पळवण्याचा मुद्दा असो, शेतकऱ्यांचा असंतोष असो, महिलांविषयीचे अत्याचार जे असो, महाविकास आघाडीने जे जे मुद्दे मांडले ते मुद्दे हे या सगळ्या आपल्या मतदारांना भावलेले दिसत आहेत. या उलट महायुतीने प्रचंड पैसा खर्च केला. कोकणामध्ये सुद्धा पैशाचा महापूर आला होता, महाराष्ट्राच्या इतर भागात सुद्धा पैशाचा महापूर आला होता. पैशाबरोबर साड्याही वाटल्या जात होत्या, इतर वस्तू प्रेशर कुकर्स वगैरे वाटले जात होते, अशा तक्रारी आहेत. पण ही प्रलोभनं दाखवून सुद्धा जर इलेक्टोरलेजच्या सर्वेप्रमाणे महाराष्ट्रात परिवर्तन होणार असेल तर मला असं वाटतं मतदार प्रलोभनांना भुलत नाही असा असं म्हणायला हरकत नाही. आणि ही आनंदाची गोष्ट आहे लोकशाहीच्या दृष्टीने की मतदार पैसे सगळ्यांकडून घेतो, साड्या सगळ्यांकडून घेतो, पण आपल्याला पाहिजे त्याला मत देतो. लाडकी बहीणचा किती इम्पॅक्ट आहे? इलेक्टोरलच्या सर्वेनुसार फारसा इम्पॅक्ट नाही आहे असं दिसतंय आता. आता इतर सर्वे आल्यावर आपल्याला नेमकं काय ते क्लिअर होईल, पण पहिला सर्वे लक्षात घ्या, जे आता उशिरा याला जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी, की या सर्वेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनताना दिसतंय. अटीतटीची झुंज आहे. महाविकास आघाडीला एकशे पन्नास आणि महायुतीला एकशे अठरा जागा मिळताना दिसत आहे. वीस जागा या अपक्षांना मिळताना दिसत आहे. त्यामुळे वाटेल ते होऊ शकतं, पण सरकार बनवण्याचा पहिला हक्क हा महाविकास आघाडीकडे जाऊ शकतो. तो हक्क, त्याची अंमलबजावणी कशी करते महाविकास आघाडी यावर पुढचं राजकारण अवलंबून राहील. पण मित्रो, आजचा हा कार्यक्रम संपवण्याआधी मला एक अत्यंत संतापजनक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि म्हणूनच ती मी हेडिंगमध्ये घातली आहे की अगदी मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या पूर्वसंध्येला सुद्धा महायुतीने आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाने आपले उपद्व्याप थांबवलेले नाहीत. काल तुम्हाला माहिती आहे विनोद तावडेंचं काय प्रकरण झालं, त्यांच्याकडे पैसे सापडले जवळजवळ नऊ लाख एकावन्न हजार रुपये, त्यांच्यावर एफ आय आर झाला. मला असं वाटतं की विनोद तावडेंच्या या प्रकरणाचा जो कलंक आपल्यावर लागलेला आहे तो साफ करण्यासाठी भाजपने काल आणखीन एक उपद्व्याप केला. काय तो तुम्हाला सांगतो, किती तुमच्यावरपर्यंत पोचलाय मला माहीत नाही, पण त्यांनी सुप्रिया सुळेंवर, बघा, of all the person Supriya सुळेंवर, ज्यांची संपूर्ण कारकीर्द आत्तापर्यंतची खासदार म्हणून अतिशय स्वच्छ आहे, त्यांच्यावर कोणताही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही, आणि दुसऱ्या बाजूला नाना पटोले यांच्यावर त्यांनी क्रिप्टो करन्सीमध्ये घोटाळा केल्याचा आरोप केला. आणि काल भाजपचे त्रि प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी चार ऑडिओ क्लिप्स रिलीज केल्या. या ऑडिओ क्लिप्स खऱ्या आहेत की खोट्या आहेत याची शहानिशा खरं तर त्यांनी करायला हवी होती, पण ती त्यांनी केली नाही. आणि त्यांनी नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप केला की क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून या लोकांनी दोनशे कोटीच्या वर रुपयांचा घोटाळा केलेला आहे आणि हे पैसे या लोकांनी लोकसभा निवडणुकीत आणि आता विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी वापरलेले आहेत. कोणताही पुरावा नसताना भाजपने बेजबाबदारपणे हा आरोप केला.
त्यानंतर आज सकाळी सुद्धा भाजपच्या दुसऱ्या प्रवक्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे आरोप अधिक अधोरेखित केले. या आरोपाचं गांभीर्य मतदारांना सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हेतू एकच असावा, मतदानाच्या तोंडावर असे आरोप करून गडबड उडवून द्यावी. पण महाराष्ट्रातल्या मतदारांनी याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. आणि आज दुपारी दुपारी एक सत्य बाहेर आलं, अगदी ढळढळीत सत्य बाहेर आलं की जे ज्या चार ऑडिओ टिप्स टेप्स म्हणजे सुप्रिया सुळे, नाना पटोले हे एका पोलीस अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्याशी आणि एका दलालाशी बोलतायत, अशा चार टेप्स यांनी सादर केल्या होत्या. या चारही टेप फेक आहेत, खोटे आहेत असं सिद्ध झालेलं आहे. इंडिया टुडेने, बूमने फॅक्ट चेकिंग केलेलं आहे. फॅक्ट चेकिंगच्या शास्त्रीय पद्धती वापरून त्यामध्ये या यातल्या तीन ज्या टेप्स आहेत या मॅनिप्युलेटेड आहेत, यामध्ये गडबड करण्यात आलेली आहे हे सिद्ध झालेले आहेत. यातले जे आवाज आहेत ते सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या मूळ आवाजाशी जुळत नाहीत असंही सिद्ध झालेलं आहे. हा दुपारी रिपोर्ट आलेला आहे. पण भाजपने जे केलं आहे मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी तो निव्वळ हलकटपणा आहे हे लक्षात घ्या. त्याला हलकटपणा म्हणतात, त्याला विकृत राजकारण म्हणतात. आणि चौथी टेप इतकी छोटी आहे की त्याच्यातून काही सिद्ध करणं सुद्धा अशक्य आहे. म्हणजे भाजपने सादर केलेल्या चारही टेप्समधून काही निघालेलं नाही आहे, आवाजही जुळलेला नाही आहे. बूम फॅक्ट चेकिंगने हा आवाज आणि सुप्रिया सुळेंचा त्यांच्या इतर मुलाखतीतला आवाज चेक केला, नाना पटोलेंच्या इतर मुलाखतीतला भाषणातला आवाज चेक केला, दोन्ही आवाज जुळत नाही आहेत. म्हणजे भाजपने केवळ जिंकण्यासाठी जे नाना पटोले आणि सुप्रिया सुळेवर बाळंत लाव बालंट लावण्याचा प्रयत्न केला तो हेतू पूर्णपणे फसलेला आहे, ते कारस्थान फसलेलं आहे. असं कारस्थान करून जे जिंकण्याचा प्रयत्न करतात ते हरलेले बरे, त्यांना मतदार धडा शिकवतात. आणि इलेक्टोरल एजचा हा सर्वे जर खरा ठरला तेवीस तारखेला तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला याच नादानपणामुळे मतदारांनी धडा शिकवला असं म्हणायला पाहिजे. मित्र, आज हा कार्यक्रम नेहमीप्रमाणे सात वाजता लाईव्ह केल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला भेटणार आहे रात्री दहा वाजता. इतर काही एक्झिट पोल येतील ते चेक करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे या सगळ्या मिळून एक्झिट पोलवर आपण विश्वास ठेवावा का. तेव्हा पुन्हा भेटूया आज रात्री दहा वाजता. आता इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा सांगतो, Nikhil Wagle original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. पुन्हा भेटूया रात्री दहा वाजता. धन्यवाद. Thank you very much.